काय
दारू पिऊन आले चालली शायनिंग मारायला.
हां. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता पावणे अकरा वाजले आणि मी मळ्यात आलोय, कारण मळ्यामध्ये ना आपल्या मकाला आहे ना, मकाला गिऱ्हाईक आलं होतं, त्यांना मका घ्यायची होती. बट त्यांना सांगितलं मी माझं की तिला द्यायची कशी द्यायची, ते म्हणले तुमचं काय म्हणणं आहे बा. तर मी त्यांना साडे पंधराशे सांगितले, तर ते साडे चौदाशे रुपये बोलताय. त्याच्यामुळे मग मला नाही परवडत साडे पाव साडे चौदाशे रुपयाला. आपल्याला कमसे कम साडे पंधराशे रुपयांनी जरी गेली ना म्हणजे मग कसं बरं वाईट होईल थोडंसं. कारण आपली मका मित्रांनो चांगली आहे ना, कारण मागच्या वेळेस आपण काय केलं होतं, हे असं खालून लावलं होतं, म्हणजे असं वाफ्यामध्ये लावलं होतं ना, डायरेक्ट सरी आहे ना अशी, तर सरीच्या मध्ये होती. पण आता आपण काय केलं, इकडून लावले इकडून लावले, वरम्याला दोन्ही बाजून लावले बाय, असं लावले वरम्याला दोन्ही बाजून. हे बघा इकडून आहे इकडून आहे. त्याच्यामुळे मग त्यांना म्हणलं आपली मका दाट आहे आणि त्याचे दोन दोन कणसं तर येईल ऑलरेडी मकाला. हे बघा दोन दोन कणसं येईल, त्यावर का जुळला नाही. ते म्हणे फोन करून सांगा. त्यांना म्हणलं तुम्हीच फोन करा, तुमचं काय म्हणणं आहे. माझं म्हणणं मी सांगितलं फायनल, म्हणलं साडे पंधराशे रुपयाला मी सोडून देईन आणि मग तुम्ही घेऊन जा. त्याच्यात अजून थोडीशी कवळी आहे, एक एक पाणी द्यावंच लागणार त्याला, तर एक पाणी वगैरे देऊ आता. आज आज उद्या पाणी भरायचंच आहे मित्रांनो. आता बरेच दिवस झाले, आठ दिवस होऊन गेले पाणी भरलेलं नाही, सुकले परत आज सगळं. तो माणूस आला त्याच्यामुळे मी मळ्यात आलो होतो सकाळी सकाळी, म्हणलं पाण्याचं पण नियोजन बघा. बट विषय असा आहे का आज लाईट रात्रीची, उद्या सकाळी लाईट येणार आहे सहा वाजता, आणि मी नाईटला जातो तर मला टाईमही भेटत नाही यार मित्रांनो, काय करावं काय समजत नाही. आणि आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे मित्रांनो, एकतीस डिसेंबर. नवीन वर्षाला नवीन काहीतरी चालू करायचं आहे मित्रांनो, तर तुमचा सपोर्ट पाहिजे तर सपोर्ट ठेवा मित्रांनो प्लीज. भरपूर दिवस झाले आपण ब्लॉगिंग करतोय, ब्लॉगिंग क्षेत्रामध्ये यूट्यूब आपण काम करतोय, भरपूर दिवस झालेले, तर तुमचा सपोर्ट हवा आहे मित्रांनो. आजपर्यंत तुम्ही जेवढा सपोर्ट केला खरंच खूप धन्यवाद मित्रांनो. इथून पुढे पण असा सपोर्ट राहू द्या, थोडंसं अजून ग्रोनी सपोर्ट करा. आपल्या बरोबरचे सगळे पुढे गेले यार मित्रांनो, आपणच अजून काहीच काही नाही. ऊन आहे ना मित्रांनो, डायरेक्ट उन्हाळ्यासारखं पडू राहिलं यार, असं कडक ऊन लागत आहे डायरेक्ट. आपलं सौर ऊर्जा मित्रांनो खाली आहे तिकडं, इकडे सौर ऊर्जाचं आहे आपलं त्या तिथं लिंबापाशी. नाश्ता वगैरे सकाळी झाला होता, ब्लॉग काही शूट करायचा नव्हता. आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे, आज ब्लॉग शूट करू म्हणजे उद्यापासून आपल्याला जे कंटिन्यू करायचंय, जे घ्यायचंय, जे नवीन काहीतरी करायचंय त्याला चालना भेटेन, त्याला प्रोत्साहन भेटेन. म्हणजे आज आज जसं काय आजपासून स्टार्ट झाले कंटिन्यू आपल्याला ते चॅलेंज घ्यायचं आहे. म्हणजे चॅलेंज तुम्हाला सांगितलंच मी काय चॅलेंज आहे, तुम्हाला कळायला असेल काही ना, बट आपण करणार आहे. काही हो काही म्हणजे काही हो, पण बट आपण कंटिन्यू करणार म्हणजे करणारच मित्रांनो. सांगूनच टाकतो का आपण डेली ब्लॉगिंग आता स्टार्ट करणार आहे, नवीन वर्षाला नवीन काहीतरी करणार आहे. तर तुमचा सपोर्ट पाहिजे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही सपोर्ट करा. आणि आज कसा कसा ब्लॉग शूट होतोय, काय काय होतंय मला पण माहीत नाही, ब्लॉग पुढं काय होणार आहे काय नाही होणार, कारण मी असंच चालू केला आहे. मला तर आलं तुम्हाला ब्लॉग चालू करा, स्टार्ट करून द्यावा, बघू पुढं काय होईन ते होईन. तुम्ही बघत राहा ब्लॉगमध्ये कंटिन्यू. आणि भाजीला पाणी भरायचं होतं मित्रांनो, भाजी उतरून पडली, तुम्हाला दाखवतो मी वरती गेल्यानंतर भाजी उतरून पडली, बट टाइमच नाही भेटू राहिला मित्रांनो, कारण मी नाईटला जातो आणि नेमकं नाईटलाच लाईट आहे. चला घरी जाऊ, घरचं वातावरण दाखवतो तुम्हाला कसं आहे, मळ्यातलं वातावरण बघा कसं आहे. बघितलं का वातावरण, एवढ्या जागे कसं हिरवं वाटत आहे, इकडे सगळं वाळेल वाळेल वाटत आहे. मग त्याच्या तिकडे जाऊन येऊ काय नाही का, तिकडं हरभरा आलेला त्याला आहे का नाही पाहून येऊ.
आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं राहिलं, पांडूच्या मी गायीने ना काल इतका राडा केला, आखी मका पाडली डायरेक्ट, दोन वजी मका पाडली डायरेक्ट मित्रांनो. परत मग बोलल्यावर प्रत्येकाला राग येतो, त्यांना वाटतं काय आम्ही असं आम्ही तसं बोलतोय, हे करतोय ते करतोय. अभि एवढी मका खाल्ली एक तर त्या दिवशी बोऱ्याच्या पप्पानी हे केलं, मका जाळली आणि आता त्यांनी मकाचं वाटोळी करून टाकलं सारं, आखी गायीनं तोडून टाकली मका. काय या सगळा राडा राडाची आपल्याला ना खरंच मित्रांनो असं झालंय का जगावं का मरावं असं करून ठेवलं डायरेक्ट यांनी. डायरेक्ट काय करावं काय नाही काही समजतच नाही यार. पण आता कोणी होऊन तर कोणी असं करीत नाही, म्हणजे बळच कोणी करीत नाही, झालं असं चुकून, बट थोडंसं लक्ष पण द्यायला पाहिजे ना मित्रांनो, आहे का नाही. अबे यार घाटी आली पण घाटी लई बाहेर खाली हरभरा आहे खायला येईन आता. घाटी आहेत पण मला वाटतं घाटी निभार नाही झालेली, कवळी. वर्षातला पहिला हरभरा माझ्या तोंडात गेला यार मित्रांनो, भारी वाटते कारण एवढा आवडतोय मला हरभरा, तुम्हाला काय सांगायचे लय अयो गाळा आहे याला भारी. काही असो मंगोला विचारून का होय ना, पण मी लय खाणार यार मित्रांनो, खरंच लय खाईन हा ना, तसंच खाऊच वाटते त्याला नाही ना काही. हां चलो खात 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 जाऊ घरी. भाजी पाहिजे का आपली मित्रांनो, थांब भाजी दाखवली. हे पहा आपली भाजी, ती दोन इकडे एवढी पेरू घ्यायला आलोय मित्रांनो मी इकडे पेरूच्या भागात. इथं आमच्या गावापाशीच नाही, इकडे जायला जागा कुठं नाही कोण ते काटे काटे इथे ते गेले मित्रांनो. आपण जाऊ त्यांच्या दुकानापासून घेऊन जाऊ पेरू. म्हणलं होतं जा इथूनच न्यावा ताते ताते, पण त्यांनी नेलं तोडून, मग आपण तिकडूनच नेऊ. एक किलो घेत घ्यायचे ना पैसे वगैरे त्यांना मी पाठवले. मी हा खातो जरा पिकेल पिकेले, आजीने दिलाय तिकडून, ज्यांनी मला वावर दिलं नाही त्यांनी दिलाय. दादा पेरू तर दिला, वावर नाही दिला. पण काय केलं ताई?
डोकं धुतले सांग.
डोकं धुतलंय का? काय करते, काय करशील तो भरोसाच नाही. कटिंग दाढी करावं लागते यार मला, बरं वाईट दिसन जरा थोडंसं. आमच्या लाईटला काहीतरी प्रॉब्लेम झालाय, पण गेली यार सगळीच गेली आता, कोणतीच नाही. हे काय लाईटच नाही बोला, कोणतेच नाही. तुम्ही जायचं बहीण पिवला जेवण वगैरे झालंय आपलं मस्त बाकी. आणि कोंबड्या मांजरं कुत्रे एवढं वैताग देतात ना आम्हाला, लय म्हणजे लय खतरनाक. खोड खोड इकडे मांजर पळून गेले, इकडे कुत्र, इकडे आपलं सॉरी कुत्रं म्हणतोय कोंबड्या, या इकडे कुत्रे गेले सगळे नुसते कुत्रे कोंबडे मांजर नुसते राडे राडेचे. मित्रांनो साडेपाच वाजले आणि मी इकडे बोरांच्या शेळ्यांक त्याच्या शाळ्या वळतोय जरा, कारण तो गेलाय तिकडे त्याच्या घरी, त्याच्यामुळे मग थोड्या वेळ वळतोय. त्याला पाहिलं म्हणून मी थांबलो होतो इथं. मी गेलो तिकडं आपल्या कारखान्यातून, तुम्हाला मी आलो पाच दहा मिनिटात. बट शेळ्या वळणं म्हणजे लय अवघड आहे यार मित्रांनो. मी पहिलं वळीत होतो यार, पहिलं काही नव्हतं वाटत, बट आता आहे ना नुसतं पळत इकडे तिकडे, ते काय करावं काय नाही कळत नाही. त्याचा बोकड्या पाहिलं केवढा झाला ह्या इथं बोकड्या पाठी मागं माझ्या पाठी मागं दिसतोय बा तुम्हाला. ह्या इथं हा बा हा आहे का, हा त्याचा बोकडे येईन बरं येईन आता थोडं पंधरा वीस मिनिटं शेळ्या वळू आणि मग त्याच्यानंतर आपण जाणार कामाला आठ वाजता. आता थोड्या वेळ घरी जाणार, घरी जा गेल्यानंतर जेवण वगैरे करू. मला तर भूकही नाही आहे, थोडंसं आम्ही जरा थोडं मित्र मित्र बसलो होतो त्याच्यामुळे थोडंसं खाल्लंय, त्याच्यामुळे भूकही नाही. आता घरी जाऊन बघू, थोडंफार खाऊ आणि मग त्याच्यानंतर जाऊ कामाला. आणि मग आपलं उद्या एक तारीख, एक तारखेपासून आपलं मस्तपैकी भारी होणार आहे नियोजन केलेलं आहे आपण आपल्या चॅनलसाठी. पाच पंचवीस झाले, बरं येईन थोड्या वेळाने आणि मग त्याच्यानंतर आपण जाऊ घरी. आता शिका आलाय माय पर हाल हाल झाली तेव्हा तो आलाय, पाहिलं का? शेळ्या पण नव्हतं उभेच इथं, घरी जायचं टाइम झाला त्यांचा. बोकडा येड्याने करतो नु त्याच्या मागच पळतात. ए त्या बोकडा समजून सांग, धरी काठी, हे नारळ खाय जरा.
अरे मळून चळून दिला भाऊ.
आता मग हातात होतो आता ते शेळ्या जर मला खाऊन सुद्धा जाय ना. त्या बाई निघले आहे का तू आल्या आल्या त्या बाई निघले लगेच कानाकन निघले. चला रे तुम्ही जा घरी, आम्ही जातो आता घरी. चला घरी. चला मित्रांनो चिकन वगैरे घेऊन येऊ, पण लय गर्दी यार चिकन वगैरे कसं तिथं. चिकन वगैरे घेऊन आलोय, देव आतमध्ये बनवतील बिर्याणी वगैरे बनवायची म्हणते. काय
दारू पिऊन आले चालले शायनिंग मारायचं.
हा तू आहे ना टाळक्यात झाले पाणी, कळलं का? काय द्यायचं दे, नाही तर मग मला काय अर्थ असून जायला.
होईल ना मग.
मग मग बाकी तर तेवढंच बोलायचं ना, बाकी तर पुढचं बोलायचं काय करायचं. दारू पिऊन आले ना आमका आले फरण आले.
मग खरं ते सांग राहिले.
हम्म खरं ते सांग तू. मा काय टाळक सरकलंय का माथ्याचं पाणी झालंय?
ते कधीच होईल.
हा ती काहीच होईल म्हणजे
म्हणजे काय सरकलं मग ते कधीच सरकेल काय सरकले का?
हा का
आता उगाच व्हिडिओ चालू ना, व्हिडिओ बंद झाले.
नाही नाही व्हिडिओ माहिती तू काय मला गुन्हे गोविंदाने बोलू राहिले बा, दारू रुपयाला आणि फलन झालं आणि आमकं झालं हे झालं ते झालं.
मला खरंच तुमचं वास येऊ राहिला अहो.
तुला येईन मा वास, मी सांगतो काय तुला खरंच येईन मा वास.
थर्टी फर्स्ट ना आज.
आज मग काय मा एकटाच आहे काय, मी एकटाच एवढं हे करतोय काय?
तुम्ही सकाळपासून घरीच नाही ना.
अरे घरी नाही मला काम आहे, ग्रामपंचायत मध्ये गेलो तिथून आलो. अरे ग्रामपंचायत काम किती होते मला, एकच काम नव्हतं. तू पण तू माग मी काम काम केलं का तुला वाटत आमकं झालं फलन झालं, तो नेमकं म्हणणं काय?
इतर वेळेस म्हणते का मी तुम्हाला रोज म्हणते का?
काय इतर वेळेस काय तू अरे तू काय मी बाहेर गेलो का तो आहेच काही ना काही.
मला मला जा वाटत तेवढंच मी म्हणते.
तुला तर मी म्हणतो दारू पिली मग
<laughs>
काय दाता काय ते करते
मी घराच्या बाहेर आहे का?
मला मला असं दारू पिली म्हणलं मग मी असं दातार काढले हो कधी त्याला काय करायचं बाहेर यायचं जायचं ना मला ते आणायला लावायचं ना मचकन पेशी तर कसं कोण नाही सांगशील तू त्याला काय सांग.
आहे का सांगा. हा तर कोण कोणाला सांगत कोणी इड मा जीवाचं कोणी.
हा नाही ना. फायनली मित्रांनो नऊ वाजले, जेवण वगैरे झाले आणि मी कामावर आलोय. मित्रांनो माझ्या ध्यानातच नाही राहिलं यार ब्लॉग एंड करायचं. बिर्याणी वगैरे खाल्ली <clears throat> नाही, बिर्याणी नाही खाल्ली मी, बिर्याणी कारण झाली नव्हती आणि मला भूकही नव्हती. तर चला आता आपला ब्लॉग आता इथंच एंड करू आजचा. आज कामावरून आलोय, ते कामावर आता कामावर आलोय आता नाईटला, आणि मग त्याच्यानंतर सकाळी जाऊ. मग उद्यापासून तुम्ही बघाच आपल्या यूट्यूब चॅनलला, आणि चॅनल नवीन आणि चॅनल सबस्क्राईब करा, नक्की करा मित्रांनो, सपोर्ट करा, कारण लय म्हणजे लय मोठे हे करणार आहे मी आता, चॅलेंज घेणार आहे डायरेक्ट डेलीचं चॅलेंज कंटिन्यू. तर चला I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
मी आता कोणालाच नाही लाजणार मित्रांनो. मी आतापर्यंत लाजून लाजूनच ब्लॉग शूट केले आहे, आता नाही लाजणार मी. पण तरी पण मला एक दोन ब्लॉगसाठी ना थोडं लाजल्यावानी होईनच थोडं अजून.